आपल्या परंपरेनुसार घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले, तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता आणि तेव्हापासूनच नागपूजा प्रचारात आली असं मानलं जातं. हा सण खास करून स्त्रियांसाठी मोठा आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असतो, कारण या दिवशी आपल्या सगळ्या माता भगिनी एकत्र येतात. अनेक ठिकाणी तर झोके खेळले जातात, गाणी म्हटली जातात, हातांवर मेहंदी काढली जाते. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं.
आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. आला पंचमीचा सण, झालं अधीर हे मन. वारुळाला जाऊया ग नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. सण घालून अंगणात हे घरदार सारवा, बांधा तोरण दरवाजाला, बाई शोभा ही वाढवा. गोड निवद करा ग, गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग, वाटी दुधान भरा ग. गोड निवद करा ग, वाटी दुधान भरा ग, त्याला मान देऊया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग. नागराजाला बाई ग, दूध लाह्या वाहूया ग.
मंडळाचे अध्यक्ष.